सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना वंदन करत असताना मराठी मनाचा मानबिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आनंद दिघे साहेब, शाबीरभाई शेख या सगळ्यांना वंदन करत असताना खरं तर ज्यांनी सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री आणि सर्वच बहिणींचा लाडका भाऊ अशी बिरुदावली मिळवली ते एकनाथभाई शिंदे असतील आणि ज्यांनी या तालुक्याची आमदार झाल्यानंतर धुरा सांभाळली आणि मला वाटतं एकनाथ भाईंपेक्षा सुद्धा स्ट्राईक रेट दादांचा मला वाटतं जास्त होता. कारण 4 नगर परिषदांची जबाबदारी मिळाली आणि चारही नगर परिषदांमध्ये, नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदाचा मान ज्यांनी मिळवून दिला ते आदरणीय दादा असतील, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रसन्न अण्णा असतील, अनेक पदाधिकारी असतील आणि आज ज्यांचं पदग्रहण इथं होतंय त्या माननीय सुजाताताई काजळे असतील, सीओ साहेब असतील जे आमचे नारायणगावचेच आहेत आणि या सगळ्यांबरोबर जे नगरसेवक निवडून आले, मी आजपासून त्यांची कारकीर्द सुरुवात होते, त्या कारकिर्दीला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. इलेक्शन झाली, आजपासून विजयोत्सव झाला आपला आणि आजपासून जबाबदारीचं काम वाढलं. जबाबदारी ही आहे की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यातून अश्रू पुसायचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. आणि मला वाटतं ते जर करता आलं, सर्वसामान्य लोकांच्या भावना जर आपल्याला जाणता आल्या आणि सर्वसामान्य लोकांसाठी जर काम करता आलं तर ती कोणतीही गोष्ट ही अजरामर होत असते. जे छत्रपतींनी आपल्याला वारसा दिला की सर्वसामान्य लोक केंद्रबिंदू मानूनच आपण काम केलं पाहिजे, तो वसा आणि वारसा आपण चालवला तर मला वाटतं ही 5 वर्ष ही आत्तापर्यंतच्या कारकिर्दीपेक्षा अधिकची उंचीची होतील आणि याच्यात अजिबात दुमत नाही, ते अधिकची उंचीची होणार आहे. कारण आपल्याकडे अनुभवी अलकाताई आहेत, मपांचा अनुभव आहे आणि ही सगळी नवीन मंडळी आता तारुण्याच्या जोशात आहेत की जे सगळ्यांना आपण काम करण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. सुजाताताईंना त्याच्यामुळं एक प्रकारे एक चांगली टीम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मिळाली आहे आणि ह्या माध्यमातून ताईंना विनंती हीच असणार आहे की काल आता इलेक्शन होऊन गेले, सभागृहात येणारी ही सगळी मंडळी ही जुन्नर नगर परिषदेसाठी, जुन्नरच्या जनतेसाठी काम करणार आहे. आणि मग त्यांना सगळ्यांना साथीला घेऊन, अर्थात त्यांनी सुद्धा पक्षीय हा विषय बाजूला ठेवला पाहिजे, कारण जुन्नरसाठी काम करायचंय. आणि जुन्नर म्हणजे फक्त जुन्नर नाही, ही शिवजन्मभूमी आहे. आणि शिवजन्मभूमीची ही जी पताका आहे ती मला वाटतं आपण फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित न ठेवता, कारण आपल्याकडं आजही युनेस्कोच्या यादीमध्ये आपला शिवनेरी किल्ला हा प्रमाणित झाला आहे. म्हणजे आपण तसंही जगाच्या पटलावर गेलोय. आणि मग जगाच्या पटलावर जात असताना येणारा पर्यटक हा केंद्रबिंदू मानून आपण अधिकची सेवा आपल्याला कशी देता येईल आणि त्या माध्यमातून पर्यटनाच्या विकासाबरोबर या सर्वसामान्य लोकांचा आर्थिक विकास सुद्धा कसा होईल या दृष्टीने आपलं काम करतो. फंड प्रचंड आहेत. मी पाहिलं त्या दिवशी, मी दादांबरोबर गेलो होतो अण्णा, एका दिवसात 1 कोट 1.5 कोट रुपयाचे रस्ते पटकनी मंजूर होतात. एवढे पैसे जर आता मी तेव्हापासून मी पण ठरवलं, ग्रामपंचायत नाही ठेवायची आपल्याला, नगरपालिका करायची आपली नारायण, विकास व्हायला पाहिजे. आणि मला वाटतं आजची जी 2-3 वैशिष्ट्य मला आजच्या या पदग्रहणासाठी, मी ज्यांनी ज्यांनी यासाठी काम केलं त्यांना मानाचा मुजरा करतो. सुरुवात शिवछत्रपतींच्या अभिषेकाने झाली. पदग्रहण करताना ज्या मातेने आयुष्यभर हयात या जुन्नर नगर परिषदेमध्ये सगळे रस्ते साफ करण्यात आली त्यांच्या हस्ते पदग्रहण केला. यासाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो की त्यांनी ही संकल्पना मांडली आणि ती सत्यात उतरवली आणि हे मेसेज चांगला दिला की सर्वसामान्य माणसं ज्यांनी ज्यांनी जुन्नर नगर परिषदेची सेवा केली आम्ही सातत्याने त्यांचा निश्चित स्वरूपात कार्याचा गौरव करू. यासाठी सलाम. आणि ज्यांच्यामुळे आज स्वातंत्र्य मिळाले आज त्यांना सुद्धा आपण मानवंदना दिली. मी मनापासूनचे तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि तुम्हाला ही 5 वर्षाची कारकीर्द मी सांगितलंय, फक्त पुणे जिल्हा नाही, महाराष्ट्र नाही, तर जगाच्या पटलावर हे तुमचं जुन्नर शहर ही शिवजन्मभूमी असावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.